तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहेत प्लेटिना गाडीचं मटगार्ड. पहिलं मटगार्ड आहे ते सारखं टाकून टाकून महिन्या दोन महिन्याला सारखं बदलावं लागतं. बाबा फुटतं, इथं फुटलेलं आहे दिसतंय. तर आपण याचं मटगार्ड बनवणार आहे फायबरमध्ये. एक नंबर दणकट मटगार्ड होते. आता ह्याचा आपण आधी ह्याचा आपण साचा बनवणार आहे. साचा बनवून पुन्हा मग त्याच्यावरती सेम टू सेम असंच मटगार्ड तयार होणार. त्याचा साचा आपण आता बनवून ठेवलेला आहे ऑलरेडी POPमध्ये, जी तुम्हाला दाखवतो इकडं. आपली POP bag आहे, त्या बॅगमध्ये आपण ह्या मडगार्डचा साचा, मॅट आहे, मॅटचा पण वापर केलेला आहे आपण. तर ह्याचा साचा उमटवला आहे आपण, तुम्हाला दाखवतो. तर ह्या मडगार्डचा साचा आहे, ह्याचा आपण उमटवला आहे. तुटलेलं मडगार्ड आहे पूर्ण. ह्याचं सारखं सारखं बदलावं लागेल, कारण ही कडक फायबर असतं, त्यामुळे मोडतं लगेच ना. इकडं समोरून पण कुठलं सुरू केलं होतं आधी ह्याला. तर ही सारखं सारखं बदलण्याच्या ऐवजी आपण एक मडगार्ड बनवायला लागलोय. बघा, ह्याचा साचा बनवला आहे आपण. ही POPमध्ये साचा उमटवला आहे आपण. हा साचा तयार केला आधी आपण मडगार्डचा, सेम टू सेम तसा. आता ह्याच्यापासून आपण फायबरमध्ये बनवणार आहे, जी की केमिकलमध्ये येतं, रेझिनमध्ये बनवणार आहे. एकदम नाथखोळा मजबूत असं मडगार्ड तयार होते. आता ह्याला आपण शेप व्यवस्थित देऊन घेणार आहे. ह्या मडगार्डच्या साईडनं दोरे आपलं मॅट निघलेलं आहे, त्याला व्यवस्थित कटिंग करून घेणार ग्राइंडरने.